आई आणि बाप. देवाने पण काय कमाल केले. त्याला सर्व ठिकाणी जाणे शक्य नाही म्हणून त्याने आई आणि वडील तयार केले. एक आई जी स्वतःवर संकट आलं तर सगळं सहन करते, पण तिच्या मुलांवर आलं तर तीच आई जगदंबेचा अवतार घेते. आणि बाप स्वतः मुलांवर रागवेल, मारेल, पण दुसरा कोणी काय मुलांवर बोट दाखवेल तो कधीच सहन करणार नाही. बाप या शब्दातच एवढी ताकद आहे की बाप म्हटलं की एक आधार वाटायला लागतो. कोणीतरी आपल्या पाठीशी उभा आहे असं वाटायला लागतं. बाप पूर्ण कुटुंबाचा डोलारा आपल्या खांद्यावर घेतो. तो बाप कधी कठोर वागतो, कधी रागावतो, कधी मारतो, पण मुलं झोपल्यावर त्यांच्या डोक्यावर मायेने हात सुद्धा फिरवतो. जगातील सर्वात श्रीमंत माणूस म्हणजे बाप. त्याच्या खिशात पैसे नसतील, पण जर तुम्हाला पैसे हवे असतील तर तो कधीच तुम्हाला नाही म्हणणार नाही. कुणाकडून तरी उसने घेईल, दोन तास जास्त काम करेल, पण तुम्हाला पैसे आणून देईल. स्वतः फाटके कपडे घालेल, स्वतःच्या बनियनला छिद्र असतील, पण तो आधी मुलांसाठी कपडे घेईल. बापाने डोळे मोठे केलेले आपल्याला दिसतात, पण त्याच डोळ्यात असणारं पाणी आपल्याला दिसत नाही. तो डोळ्यातले अश्रू डोळ्यातच लपवतो आणि आपल्या कुटुंबाच्या आनंदात सहभागी होतो. त्याने दिलेला प्रत्येक मार त्याच्याच काळजावर होत असतो. आणि आई, जेवल्यानंतर हात पुसण्यासाठी पदर पुढे करणारी स्त्री म्हणजे आई. तिला मिळालेला लाडू आपल्या पदरात बांधून आपल्या मुलांसाठी आणणारी स्त्री म्हणजे आई. घरामध्ये केक आणलेला असेल आणि केकचा एक तुकडा कमी पडत असेल तर मला केक आवडत नाही असं म्हणणारी स्त्री म्हणजे आई. सकाळी सर्वांच्या आधी उठणारी आणि रात्री सर्वांच्या नंतर झोपणारी म्हणजे आई. मुलांना बरं नसेल तर त्यांच्या उशाशी बसून रात्र जागणारी ती आई. सकाळी उठून त्यांना डॉक्टरकडे नेणारी ती आई. पण तेच जर स्वतःला बरं नसेल तर एक मेडिकलची गोळी खाणारी आणि सकाळी उठून परत कामाला लागणारी ती आई. असे आपले Aaibaap. आईबापाची एकच इच्छा असते, मुलांनी शिकावं, मोठं व्हावं आणि आपला उद्धार करावा. आणि काही मुलं फक्त तेच करतात, शिकतात, मोठं होतात आणि आणि परदेशी निघून जातात किंवा मग वेगळे होतात. आपले Aaibaap आपल्या मुलांच्या फोनची वाट बघत असतात, पण फोन काही येत नाही.
मुलांच्या आयुष्यात त्यांचा जोडीदार येतो आणि मग आपले आईवडील त्यांना ओझं वाटायला लागतात. त्यांच्या थरथरणाऱ्या हाताला काठी उचलता येत नाही, त्यांना पूर्ण घर खांद्यावर उचलावं लागतं. आणि मुलगा म्हणतो, मी पैसे पाठवतो ना तुम्हाला. अरे पैसे नको असतात तुमचे, तुमचा आधार हवा असतो त्यांना. जिथे आधार हवा असतो तिथे तुम्ही त्यांना वृद्धाश्रम देता. लहानपणी माझी आई माझी आई असं भांडणारी मुलं मोठं झाल्यावर तुझी आई तुझी आई असं म्हणतात. कुठे जातं ते प्रेम? मुलीचं लग्न झाल्यावर आईप्रमाणेच बापाला सुद्धा वाईट वाटतं. पण जर मुलगी लग्नाच्या भर मंडपातून पळून गेली तर आई बापाने कुणाकडे बघायचं? अरे तुमच्या लग्नाच्या खर्चासाठी हयात घालवलेली असते त्यांनी, पाठीचा कणा वाकेपर्यंत कष्ट केलेले असतात. पण तुम्हीच त्यांची मान खाली जाईल असं वागलात तर त्यांनी कुणाकडे बघायचं? काही मुलं मुली टेन्शन आलं, बॉयफ्रेंडने फसवलं, गर्लफ्रेंडने फसवलं म्हणून आत्महत्या करतात. पण ते हा विचार कधीच करत नाहीत की आपण गेल्यानंतर आपल्या आई बाबांचे काय होईल, ते कसे जगतील. अरे तुम्हीच असं केला तर त्यांनी कुणाकडे बघून जगायचं? या मॉडर्न जमान्यात जर कुणाचे आई वडील शेतकरी कष्टकरी असतील आणि कुणी विचारलं की तुझे आई वडील कुठे आहेत, काय करतायत, तर त्या घामाने भिजलेल्या चिखलाने माखलेल्या आई बापाकडे बोट दाखवायला आपल्याला लाज वाटते का? आपण अभिमानाने सांगितलं पाहिजे की हे माझे आई वडील आहेत, दिवस रात्र मेहनत करतात आणि आम्हाला सांभाळतात, आम्हाला काही कमी पडू देत नाहीत. एवढे कष्ट करून सुद्धा मुलं विचारायला तयार असतात की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, आपल्याला सांभाळलं, मोठं केलं, त्यांचे उपकार आपण कधीच विसरले नाही पाहिजेत. आपल्या आई वडिलांची काळजी घ्या. फक्त Mother's day आणि Father's डेला स्टेटस ठेवण्यापुरतं त्यांच्याशी चांगलं वागू नका, इतर दिवसही चांगलं वागा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला subscribe करा.